नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रचार हा सध्या शिगेला पोहोचला आहे. सचिन कल्याण शेट्टी यांचा बालेकिल्ला समजणाऱ्या चपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण उभा आहोत. मतदारांच्या काय अपेक्षा आहेत, अं, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी Vishwa News Marathi ground report घेत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत का मतदार आहेत, त्यांच्यासोबत आपण थेट संवाद या ठिकाणी साधणार आहोत. काय कधी आहे मतदान?
बोल रे.
काय बोला, तुला काय वाटतं ते बोला. मतदान कधी आहे तर माहित आहे का नाही?
तू बोल रे कडू.
मतदान कधी आहे?
तुम्ही बोला.
हा, सात तारखेला मतदान आहे. बरोबर.
सात तारखेला मतदान आहे, दहा तारखेला निकाल आहे.
हा हा
फक्त आपल्याला जे उमेदवार येऊन भेटून जाईल, निवडून आल्यानंतर आपला तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, आपल्या गावागावा भेटायला पाहिजे निवडून आल्यानंतर ना, एवढाच आमचा उमेदवाराला विनंती आहे.
हम्म. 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 अच्छा, कोण आ- कुठल्या पक्षात चालू होती तिथं?
इथं आलते शिवसेनेचे आलते, भाजपचे आलते, कुरनूरचे दोन्ही उमेदवार आहेत.
हम्म. अच्छा,
हां, कोण बी निवडून येऊ द्या, आम्हाला निवडून आल्यानंतर बी भेट द्यायला पाहिजे असे गावकऱ्याची समस्या आहे.
तुम्ही त्यांना सांगितलं का काय तुम्हाला आप- विकास अपेक्षित आहे?
हा विकासात अपेक्षित आहे, तरी आप आम्हाला येऊन विकास करून दाखवायला पाहिजे.
हम्म, हम्म.
पाच वर्ष येते ती मतदान मागून जाते ती, लोकांची समस्या बी हे करायला पाहिजे, त्याने मिटवायला पाहिजे, गावचा विकास व्हायला पाहिजे, तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे आपल्या, एवढंच आपल्याला.
हम्म. बरं काका, काय नाव तुमचं? बोला बोला, कधी आहे मतदान?
बोला बोला
मतदान कधी आहे?
सात तारखेला.
बर, हा, कोण उभा आहे तुमच्या इथं मतदारसंघात?
कांद्याला भाव द्या म्हणून सांग.
व्यंकट मोरे, हा, विनोद मोरे, हा. अजून जिल्हा परिषदेला?
जिल्हा परिषदेला सचिनदादाचे घरचे.
हा, आले होते का? काय सांगितले? मतदान करा म्हणून सांगितलं का? हा, काय सांगितलं का तुम्ही? विकास कामा तालुक्यामध्ये काय अपेक्षित आहे तुम्हाला? तुमच्या काय अडीअडचणी सांगितल्यात का?
जे जे विकास करेल, जे सगळ्याला हे करून घेईल त्याला.
हा, काय गावात तुमचं वातावरण कुणाचं हवा सध्या?
वातावरण काय दोन्हीकडे बी आहे.
दोन्हीचं वातावरण आहे, शिवसेना आणि भाजप.
मतदान सात तारखेला.
मतदान सात तारखेला आहे, सात तारखेला मतदान करा.
हॅलो,
तुझं रे काय आहे का मतदान? नाही मतदान किती हवंय?
वातावरण दोन्हीकडे बी आहे.
पंधरा.
हा
तर मतदारांचा कौल या ठिकाणी आपण बघतोय की काय शिवसेना आणि भाजप दोघांचंही या ठिकाणी वातावरण मतदारसंघामध्ये चांगलं आहे.
तुम्ही बनवली हा म्हणून पोरी भेट विचारलो आज. हा
विशेषतः अ, ग्रामीण भागामध्ये जर प्रश्न बघितला तर अ, शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, हे मतदारामधून या ठिकाणी सातत्यानं जाणवताना दिसत आहे.
पोरी विचारलो मी, तुम्ही काय विचारा म्हणलं तुम्हाला ते त्याला फोन लावतो मी मित्राला,
येणाऱ्या सात तारखेला मतदारानंतर या ठिकाणी मतदारांचा कौल कोणाला पडतो या ठिकाणी स्पष्ट होईलच.
चला विचारून फोन लावतो.
येत्या सात तारखेला सात फेब्रुवारीला
मोठ्यांदा पुढे ये जरा पुढं.
नाही पडगाव साहेब आहे.
सात फेब्रुवारीला मतदान आहे.
हम्म.
त्याला मराठवाड्यातला आपल्या मित्राचा पाहुणा आहे हो,
निकाल नऊ तारखेला लागणार आहे.
मोठ्यांना.
आता त्या आमच्या गटामध्ये चपळगाव गणामध्ये भाजप आणि जिल्हा परिषद गणामध्ये भाजपच आहे आणि
त्याला विचारलो मी आणि तुम्ही म्हणताना मी विचारलो तुम्हाला फोन लावतो की तुम्हाला मी फोन लावतो
हां
दोन्हीकडनं शिवसेना आहे
आपल्या दुकानापाशी या तुम्ही हे करून
हां
आणि दोन्ही बाजूने प्रचाराचा रंग दिसत आहे.
हां
पण सध्याची घडी जी बघितली स्थानिक लेवलनं
हां, संध्याकाळी आता आता लगेच ये म्हणून आता लगेच
हां
ग्रामीण भागातला विकासाचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बोलत त्याला.
हां
हां
शेतकऱ्यांबद्दल बोलायचं म्हणलं तर शेतकऱ्यांची व्यथा ही सरकारला समजायला पाहिजे.
बरं बरं सर, मला फोन करा म्हणे.
हां
आणि त्या त्याच्यावरती आजचे
हम्म.
येतं इथं ते तीस हजार पाचशे म्हणले मला मला एकतीस हजार
राजकारणी लोक काही बोलत नाहीत,
हम्म.
म्हणून तर आता कमी करतो बा म्हणलो तुम्ही
कुठले बोलतात पण त्याचे उत्तरे नाही आहेत.
हम्म.
हा म्हणून सांगू सांगू नका पुढच्या माणसाला म्हणलं, माझ्याकडे मी एक रुपया ऑफिस नाही घातली म्हणलो, तिला तीस हजार पाचशेला डन करा म्हणलं.
अशा स्थानिक प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती आणि ग्रामीण भागातला विकास काय होईल हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
हम्म.
आता गेल्या इलेक्शनला बघितलं, जिल्हा परिषद पलीकडल्या इलेक्शनमध्ये बघितलं, ढोबळे सरांचे मुलगा अभिजित ढोबळे उभारले होते जिल्हा परिषदला.
हम्म. हम्म.
त्यांनी एकदा इलेक्शनमध्ये आले, निवडून पण आले त्यांनी, परंतु परत त्यांचा सो त्या चपळगाव जिल्हा परिषद गटाला त्यांचा परत हेच नाही आहे, पिढीच नाही आहे त्यांची, हम्म आलेच नाहीत त्यांनी.
हम्म. म्हणजे आलेच नाहीत पुन्हा.
मग असे गंभीर प्रश्न जिल्हा परिषदला मांडणार का आम्ही इकडचं नागरिक? ते मेन मुद्दा असा आहे.
बरं, आता जे जे उमेदवार आहेत जे जिल्हा परिषद पंचायत समिती ते आले होते का तुमच्याकडे?
हम्म. हा, ते आले तर त्यांनी पण येऊन गाव भेट घेऊन गेले. तर मेन त्यांच्याकडनं पण आमची अपेक्षा हेच राहणार आहे, हे चुकी गावची अपेक्षा हेच आहे. विकासाचा मुद्दा आमचा मेन गंभीर आहे.
गावातल्या प्रामुख्याने समस्या काय आहेत तुमच्या?
गावातील प्रामुख्याने समस्या आमच्या गाव लेवलनं पातळीवरती जिल्हा परिषदला गेल्यानंतर ना रस्ते असू द्या, गटारी असू द्या, स्थानिक स्वच्छता असू द्या, शाळेची मागणी असू द्या, ग्रामपंचायतची मागणी
हम्म. हम्म.
या म्हणा त्यांनी तसे तयार होणार.
त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि ती मागणी जी आहे ते मागणी पूर्ण करायला पाहिजे.
निवडून आल्यानंतर ही अपेक्षा पूर्ण करतील असं वाटतंय का तुम्हाला?
करतील आता बघा आता, कारण काय गेल्या वेळेस आम्ही तर बघितलं पण ते झालं नाही थोडेफार.
गावातला मतदारांचा कौल कोणाचा, हवा कोणाच्या सध्या गावात तुमच्या?
हवा तर आता कसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जरा हवा वेगळी चालली आहे.
हां
आता बघूया, आता म्हणताना मतदारांचं त्यांनी मतदारांनी म्हणलं की आम्ही हे विकास करू शकतो, त्यांची दूरदृष्टिकोनता जर असली विकासाबद्दल गावाबद्दल आमच्या, तर आम्ही करून देऊ, मतदान त्यांच्या बाजून करू.
हां. सध्या लाडक्या बहिणींचा जो ट्रेड आहे तो जोरात सुरू आहे. लाडक्या बहिणीचा भाऊ कोण, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे?
तसं बघायला गेलं तर आता मुख्यमंत्री एक एकनाथजी शिंदे होते, त्यांच्या काळा कार्यकाळामध्ये लाडकी बहीण योजना सुरुवात झाली.
हां.
त्यानंतर ना देवाभाऊ आता मुख्यमंत्री आहेत, योजना चालू आहे.
हम्म.
पण सध्या परिस्थिती जर बघायला गेलं तर असं एक महिला वर्ग आहेत की म्हणतात मला पैसे नाही आले, त्यांनी म्हणतात मला नाही पैसे आले, त्यांनी म्हणतात मला आले. असे गंभीर स्वरूपाचे प्रश्न आहेत, ते पण सरकारने हाताळायला पाहिजे.
तालुक्यात आजी माजी आमदाराची लढत आहे सिद्धाराम म्हेत्रे, सचिन कल्याण शेट्टी, ह्या दोन्ही आमदारांना कसं बघता तुम्ही आजी माजी आमदारांकडे? कारण कल्याण शेट्टी हे भाजपचे आहेत, त्यांच्याकडून विनोद मोरे आहेत, तर व्यंकट मोरे यांचे नेते सिद्धाराम म्हेत्रे आहेत. त्यांचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत.
आहेत दोन्ही पण, त्यांनी पण सिद्धाराम म्हेत्रे त्यांनी पहिलं त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेले विकासाचे मुद्दे त्यांनी पण घेऊन येतात. सचिन कल्याण शेट्टी पण आम चालू आमदार आहेत, त्यांनी पण त्यांचे केलेले विकासाचे मुद्दे घेऊन येतात.
हम्म.
काही कौल आहेत लोकांच्या मनामध्ये, पण सध्या परिस्थिती अशी आहे की सध्या जमिनीवरती परिस्थिती अशी आहे, कार्य करणारा नेता लोकात राहणारा नेता हा सक्षमपणे निवडला जाईल, ह्यात काही हे नाही आहे.
हम्म. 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 विधानसभेला कोण जास्त कोणाला मताधिक्य मिळालं गावातून?
गावातून विधानसभेला सचिन कल्याण शेट्टी यांना मताधिक्य मिळालं होतं. ह्यावेळेस
ह्यावेळेची काय परिस्थिती असणार गावातून, तुमच्या चुंगी गावातून?
ह्यावेळेस स्थानिक पातळी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, तर जरा ह्यावेळेस परिस्थिती जरा वेगळी राहील.
अच्छा.
हम्म. एक बाजू असे बघायला गेलं तर जिल्हा परिषद पंचायत समिती गट, कारण का अं, सचिन कल्याण शेट्टी यांचे घरचे वहिनीसाहेब उभारले तर त्यांच्या बाजून पण कौल चांगलाच आहे.
हम्म.
तिकडं सिद्धरामजी म्हेत्रे यांचे कट्टर समर्थक व्यंकट मोरे उभारले तर त्यांना पण कौल चांगला आहे. बघूयात आता विनोद मोरे पण आहे तिकडे पंचायत समितीला, त्यांचा जोर काय म्हणतो, विकासाबद्दल त्यांची मागणी काय वाढते त्यावरती अवलंबून आहे.
गावामध्ये प्रचार चालू आहे का तुमच्या?
हो, गावामध्ये तर दिवस रात्र चालूच आहे.
मतदारांचा कौल या ठिकाणी आपण जाणून घेतला होता. अजूनही काही लोकांच्या बाईट आपण या पुढे घेणार आहोत. कॅमेरामॅन दयान काळेसह सचिन पवार, विश्व न्यूज मराठी, अक्कलकोट.